जय जय पांडुरंग हरी बुद्ध विटेवरी या चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. आपण केलेल्या, आपण दिलेल्या सहकार्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. वास्तविक पाहता ज्या माझ्या बांधवानं काल परवा मला धम्मदान दिलं, कृपया त्यांना मी एक विनंती करतो की माझी अशी अपेक्षा आहे की जे बांधव मला धम्मदान देतील तर त्यांची नावं मी ह्याच्यावर दुसऱ्या दिवशी व्हिडिओच्या माध्यमावर समक्ष सांगितली तर ब तुम तुमची परवानगी असेल तर. तर ज्या जे बंधू मला धम्मदान देतात तर त्यांची नावं सांगण्यास मला परवानगी हवी, म्हणजे तुमची. त्याच्यासाठी मला आधी फोन करा. वास्तविक पाहता फोन जर केला, काय जर आपलं धम्मदान दिले मला, तर त्यांनी जर मला फोन केला तर मला कळून चुकल की हे कुणी धम्मदान दिले ते. काय यू पी आयमध्ये यू पी आय का काय असतं ते, आणि मग मला नावही समजत नाही, मला ते ट्रू कॉलरही काढता येत नाही. मग त्या दुकानदाराला विचार म्हणावं लागतं, त्या पोराला म्हणावं लागतं, बाबा हेतलं बघ रे, काय काढवर काय दिसतंय का, कोणी पैसे कोणी पैसे पाठवले त्याची नावं तरी मला सांग. आता ते पोरगं मूडमध्ये असलं तर सांगल. <laughs> म्हणजे माझी विनंती आहे की धम्मदान द्या तुम्ही, आवश्यकता आहे मला तर धम्मदानाची अत्यंत आवश्यकता आहे. त्याच्यासाठी आपण मला क बुद्धप्रेम म्हणा, भीमप्रेम म्हणा किंवा या आजोबावर प्रेम म्हणा, आपण धम्मदान द्यावं, कारण त्याच्याशिवाय मला पर्याय देखील नाही हो. धम्मदानाशिवाय मला पर्याय देखील नाही. कारण काय, एकतर नेट भरावा लागतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रासंगिक आहेत, माझ्या शारीरिक अडचणी आहेत आणि माझा दवाखानाही आहे. माझ्या अपे अशी अपेक्षा आहे की याच्यासाठी तुम्ही देत असलेल्या धम्मदानामध्ये माझा संसार मी करावा अशा वृत्तीचा मी नाही, मुळीच नाही. कारण आम्ही इकडे उपाशी तापाशी राहू. कारण मलाही महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळामध्ये कर्मचारी असताना अठराशे सत्तावीस रुपये मला पेन्शन आहे. किती? अठराशे सत्तावीस रुपये फक्त. आणि त्या अठराशे सत्तावीसमध्ये अठराशे सत्तावीस रुपयामध्ये आम्हा दोघांचं उभयतांचं कसं भागावं हाही सरकारकडे माझा फार मोठा प्रश्न आहे. पण तुमच्या दरबारामध्ये हा प्रश्न का मांडला गेला? कारण जे मला बांधव आपलं एक आजोबा समजून वृद्धपणाचा एक आधाराची काठी म्हणून मला जर कोणी धम्मदान देत असतील तर त्यांनी अवश्य मला धम्मदान द्यावं, परंतु त्यांनी मला फोन करून सांगावा की आजोबा तुम्हाला एवढे एवढे रुपये मी पाठवलेले आहेत, मला याचा आनंद होईल. तर असो, तर हे काल परवा धम्मदान आलं आणि मग मला पाहिजे पडली की बाबा यांची नावं क कुठं कुठून काढावी, तर ती यू पी I त्याच्यामध्ये नाव दिसत नाही, ते कळत नाही, एकतर मोबाईलचा अभ्यास नाही, मग कुठल्या कुणाला तरी गाठून असं. तर मला विनंती करायची वाटते, तुम्ही धम्मदान मला अवश्य द्या, पण प्रथम मला फोनही करा की आजोबा तुम्हाला शंभर रुपये पाठवले, आजोबा तुम्हाला दोनशे रुपये पाठवले, आजोबा मला तुम्हाला इतके पाचशे रुपये पाठवले, काल एका भावानं मला पाचशे रुपये पाठवले, काल आणखी एक शंभर रुपये आले. तर सांगायचं तात्पर्य काय आहे की धम्मदान द्या, ती माझ्या म्हातारपणाची मला काठी होईलच होईल. औषधोपचार आहे, काय आहे, अनेक भा व्यथा व्यथा असते त्या तुमच्या, तर तुम्हाला तर सांगण्याची गरज नाही. केवळ त्या दीड हजार रुपयामध्ये आम्ही उभयतांनी कसं भागवावं, कारण की पिवळं कार्डही नाही, धान्य फुकट मिळते म्हणाला तर तेही नाही, झालं तर घरकुलही नाही. मी राहतो अवघ्या साडेपाच पत्र्यामध्ये आणि माझ्या घराची आतील आतील रुंदी आहे बारा बाय दहा फूट. म्हणून माझ्याकडं बरीच मंडळी मला म्हणतात तुम्हाला भेटायचं आजोबा, तुम्हाला भेटायचे, मला भेटायचं आहे तुम्हाला, कुठं येऊ, कसं येऊ, काय येऊ. बाबा मी एक अत्यंत म्हणजे ज्याला आपण आर्थिक स्तर म्हणतो, मी फार आर्थिक स्तराच्या खाली आहे. थोडक्यात काय तर मी साधारण आहे. रानामध्ये माझी एक टपरी आहे थोडीशी, सतरा दहा पंधरा पंधरा वीस पत्र्याची टपरी आहे, हे रानातला माल फिल ठेवण्यासाठी. आणि ह्या चिंचा ह्या चिंचे खालून मी काय कुठं जात नाही. आणि इथून दोन किलोमीटरवर माझं घर आहे. कारण तुम्हीच विचारलेला आहे हा प्रश्न की तुमच्या आम्हाला पर परिस्थिती वर्णन वगैरे सांगा. आता कर्जतला माझा मोठा सत्कार होणार आहे, तिथले सर म्हणाले की तुमचा काय पुरस्कार द्यायचा आहे, कसला पुरस्कार, तर त्यांनी त्यांच्या त्या त्या त्यांच्या संस्थेमार्फत सुदृढ मुलगा किंवा माता, तर अशा पद्धतीनं त्यांनीही नाव घेतलं मला की तुम्हाला पुरस्कार द्यायचा आहे म्हणून. तर मी सांगितलं देतो. आणि पुन्हा त्यांनी सांगितलं की तुमची जर परिस्थिती नसेल तशी शारीरिक परिस्थिती म्हणले त्यांनी मी, तर मग आम्ही तुमच्या घरी येऊ देऊ. तर घरी तर नको आहे, कारण काय मला घर नाही, एक तर मला ग घरकुलही मिळत नाही आणि घरीही नाही. मग आता कसं कोणाला कोणाला कसं बोलवावं बोलवावं तर तुम्ही मला भेटा, अवश्य भेटा, सगळेजण भेटा. भरपूर लोकांनी मला फोन करून सांगतात की आम्ही येतो भेटायला, आम्ही येतो भेटायला. काल माझ्या बांधवांनी सांगितलं की आम्ही सहकुटुंब सहपरिवार येणार आहोत, आमच्या पत्नीला तुमचं व्याख्यान जरा ऐकायचं आहे वगैरे वगैरे. तुम्ही अवश्य या, फक्त पावसाळा उगवल्यानंतर या.
पावसाळा संपला की मग आपलं निवांत असते रानामध्ये आणि मग बसू गप्पा कितीही मारत. या कुणी या, इथे काय कुणाला मज्जा वगैरे नाही, तर या, सगळ्यांचं स्वागत आहे. मात्र पावसाळा संपल्यानंतर या, हे या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना मी विदित करीत आहे. असू द्या. आणि दुसरी गोष्ट अशी, आता आपल्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे गेले आपले चार पाच सहा मिनटं गेले आणि जायलाच पाहिजे, कारण त्याशिवाय तुम्हालाही माझ्या व्यथा कशा कळणार, तुम तुम्हाला माझ्या वेदना तरी समजायला पाहिजे, त्या तुमच्या त्या कानावरही गेल्या पाहिजे. त्या बरीचशी मंडळी माझ्या कौटुंबिक परिस्थितीबाबत विचारत असते आणि मी बिनधास्त सांगत असतो. इथं लाजायचं काय आहे, आपण आपला एक वसा आहे, तो वसा घेऊन मी चाललेलो आहे, मी माझ्या पद्धतीनं चाललेलो आहे. टीकाकार टीका करतच असतात, टीकेकडे आपण लक्ष द्यायचं नसतं. आणि हो, काल परवा जो मी एक व्हिडिओ दिला तुम्हाला, त्या व्हिडिओमध्ये श्री संत नामदेव महाराजांनी आपल्या अभंगामध्ये ज्या ज्या ठिकाणी शुद्ध बुद्ध हा शब्द वापरलेला आहे किंवा मतितार्थ वापरलेला आहे, तर अशा अभंगाचे क्रमांक, अभंगाचे व म्हणजे थोडक्यात नाम नाव थोडक्यात नाव पूर्ण नाही, तर अभंग क्रमांक, पान क्रमांक दिलेले आहे. हे केवळ काल परवा दिले मी, मला वाटतं ते एक चाळीस पन्नास तरी नावं झाले असेल तिची, म्हणजे चाळीस पन्नास अभंग झाले असतील. आज मी देतोय तुम्हाला तर ते श्री संत एकनाथ महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज या दोघांचे अभंग मी तुम्हाला आज देतो आहे की या दोन संतांनी आपल्या अभंगामध्ये शुद्ध बुद्ध हे रूप पाहिलेलं आहे. एक मला चांगली कमेंट आली. आता कमेंट म्हणलं तर काय रोजच येते कमेंट, कोणी या कमेंटमध्ये जर मी बोलत बसलो तर मला जे माझं मला जे सांगायचं आहे ते राहूनच जातं ना, कारण हे सांगण्यासाठी कमेंट अशा एखादी उपयोग तर मी ते घ्यायचं आहे असो. तर माझं काय आहे, माझं ध्येय काय आहे या माध्यमातून, या बुद्ध विटेवर या माध्यमातून माझं ध्येय काय आहे की बाबा ही संस्कृती वेगळी नाही ना, शुद्ध बुद्ध हे पांडुरंगाला शब्द वापरलेला आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला हा शब्द कसा आला, त्याच्यासाठी तुम्हाला वज्रयान या बौद्ध शाखेकडं किंवा बौद्ध पंथांचा पूर्ण अभ्यास करावा लागेल तुम्हाला. एकतर तुम्हाला चार धर्मसंगती आल्याच पाहिजेत. ज्याला कुणाला जर ह्या बौद्ध वाङ्मयाचा किंवा बौद्ध संस्कृतीचा जर अभ्यास करायचा असेल तर कमीत कमी तुम्ही दीपवंश वाचा, जे शिलोचं प्रोडक्शन आहे, आणि महावंश वाचा. दीपवंश, महावंश, तसेच तसेच विष्णू पुराण, आता मत्स्य पुराण वगैरे आहेत, भरपूर आहेत, आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे भविष्य पुराण. हे का सांगितलं तुम्हाला, हे दोघांच्या जोडी का घातली गेली की तुम्हाला वज्रयानाकडे जायचंय. अभ्यास फार खोल आहे, फार खोल आहे. अहो याचा अंत लागणार नाही एवढा याचा अभ्यास खोल आहे, बुद्धाचा अभ्यास खोल आहे बाबांनो. हे तुम्ही जे पाहताय ना हे सगळं वर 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 वरची वरची मलाई आहे, तळाला कोणी गेलंच नाही अजून. प्रत्येक जण उठतो सुटतो. पंढरपूरला भगवान बुद्धाची मूर्ती आहे. पांडुरंग म्हणजे मूर् विठ्ठल, विठ्ठल म्हणजे पांडुरंग, पांडुरंग म्हणजे बुद्ध. हे सगळं वरची वरची मलाई कशासाठी? अरे जरा तळाला जावा ना, काहीतरी कुठंतरी शोधा, तुला तिथं काही सापडेल तुम्हाला. अद्याप मी ते वाटच पाहतोय की कोणाला कशा पद्धतीचे पुरावे सादर करता येतात का या संदर्भामध्ये. पांडुरंग बुद्ध आहे. हां, आता काय काय ते बावळट लोक काही निळा कोल्हा वगैरे म्हणणार, हे असली ही मानसिक मानसिकतेने पिछडलेली लोक असतात ती, यांचा आपण विचार करायचा नाही. हा भारतभूमीच्या संदर्भामध्ये आणि ऐतिहासिक संदर्भामध्ये आपण विचार करतो, कोणावर टिप्पा टिप्पणी करत नाही. आणि बरेच वा हे बनावट वारकरी वगैरे म्हणतात, खरोखरच मी शंभर टक्केच वारकरी आहे हो. कशासाठी मी बनावट वगैरे म्हणू? ह्या माझ्या हे का हां हे पहा, हां हे बनावट. बरं, माळा दाखवल्या, बुक्का दाखवल्या म्हणजे तो वारकरी होतो असंही नाही, काय डुप्लिकेट लोक होऊ शकतात ना, पण तसं नव्हे. मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला पांडुरंगाचा अभ्यास जर करायचाच असेल तर वज्रयानामध्ये जावा तुम्ही. हे सगळं वज्रयानाची देण आहे, लक्षात घ्या. हे माळा फिळा हे सगळे हे जे आहे ना, ज्यावेळी तुम्ही वज्रयान समजेल तुम्हाला त्यावेळी हे तुम्हाला समजून येईल. तोपर्यंत तुम्ही फक्त टीका टिप्पणीच करणार आणि मला म्हणणार पुन्हा अजून वरून, हां तुम्हाला बावीस प्रतिज्ञा माहिती नाही त्या का? <laughs> सगळं माहिती आहे, या डिबेटला माझ्यासमोर. बरं, तर ध्येय काय मग माझं? तर ध्येय हेच आहे की बौद्ध संस्कृती दाखवणे, वारकरी संप्रदायाच्या संदर्भामध्ये वारकरी हा शुद्ध बुद्धाचा पंथ आहे. हो, शुद्ध बुद्धाचा पंथ आहे. आणि मग हा पंथा पंथ मागण्यासाठी मी तुमच्याकडं आलेलो आहे. हा हा रस्ता जो बुद्धाचा रस्ता आहे ना, तो दाखव वा पाहण्यासाठी मला तर मी पाहून घेतलेला आहे. पण तुम्ही जे म्हणता ना तुमचं काय, तुम्ही बुद्ध झालात की तुम्हाला काय घेणं देणं. अरे बाबा, कोण तो नळ निळा कोल्हा म्हणलेला पोरगा, नाव तर आठवत नाही ह्या पोरांची, पण त्याला सांगतो की मी काय आहे ते. मग मग नाही मी मागत आणि काच काही नाही रे बाबा, मी तुमचं काही मागत नाही, तुमचं मंदिर मागत नाही, हां तुमचा विठ्ठलही मागत नाही, कारण तो तुमचा आहे आणि माझा आहे आणि सगळ्याचाच आहे. परंतु मी काय मागतोय? नाही मी मागत आणि कांच काही हा श्री संत चोखोबा महाराज यांचे सुपुत्र श्री संत कर्ममेळा महाराज यांनी पांडुरंगाकडं केलेली ही एक विनवणी आहे. कारण कर्ममेळा हे आजच्या भाषेत जर बोलले आपण तर विद्रोही संतांपैकी किंवा विद्रोही नेत्यांपैकी पहिला क्रमांक हा कर्ममेळ्याचा लागतो बाबानो. आणि म्हणून कर्ममेळा काय म्हणतो ते मी तुम्हाला सांगतो. नाही मी मागत अनेकाचे काही, नाही मी मागत अनेकांचे काही, आमुचे आम्हा देई पांडुरंगा, आमुचे आम्हा देई पांडुरंगा, नाही मी मागत अनेकांचे काही, नाही मी मागत अनेकांचे मा काही, नाही मी मागत अनेकांचे काही. समर्थ म्हणून धरितो पदर, हो तू देण्याला समर्थ आहेस आणि तू देण्याला समर्थ असल्यामुळं मी तुझा पदर धरित आहे. समर्थ म्हणून धरितो पदरा, वाऊगा पसारा दावू नको, वाऊगा पसारा दावू तो नको, ब्रीद बांधयाले कासया चरणी. हे ब्रीद बांधलेलं हातामध्ये माझ्या, म्हणून मी तुझ्याकडे आलेलो आहे. तुला मी हक्कानं मागणार आहे. मी काय दुसऱ्याचं हिसकावून घेणार नाही, मी काय दुसऱ्या दुसऱ्याच्या ताटातलं मा हिसकावून घेणार नाही. आमचे श्रद्धेय बाळासाहेब म्हणतात की प्रत्येकाचं ताट वेगवेगळं असलं पाहिजे. म्हणून पांडुरंगा याही ठिकाणी मी तुला सांगतोय, काय सांगितलेलं आहे? ब्रीद बांधयाले कासया चरणी, सोडी चक्रपाणी पांडुरंगा, नाही मी मागत अनेकांच्या काही. कर्म मेळा म्हणे तुझ आमुची आन, कर्म मेळा म्हणे तुझ आमुची आन, नको निर्वाण करू आता, नाही मी मागत अनेकांचे काही, नाही मी मागत अनेकांचे काही, नाही मी मागत अनेकांचे काही. चला एक पाच दहा मिनिटामध्ये तुम्हाला श्री संत एकनाथ महाराज आणि श्री संत तुकाराम महाराज यांनी आप आपल्या अभंगामध्ये ज्या ठि ज्या अभंगामध्ये बुद्ध शब्द आलेला आहे तो मी तुम्हाला इथं सांगत आहे. माफ करा, उद्या बोलन, पट्टी पडलेली आहे. माऊली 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 माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली, अमुची ज्ञानेश्वर माऊली. बुद्ध विटेवरी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, सगळ्या लोकांना समजू द्या. उद्या ऐका श्री संत एकनाथ महाराजांचे आणि श्री संत तुकाराम महाराजांचे अभंग. आणि वेळ मिळालाच वेळ मिळालाच तर आणखीही आणखीही पंढरीचा पांडुरंग हा बुद्ध आहे याच्यावर एक झणझणीत असा उद्या मी पुरावा सादर करणार आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. जय भीम जय भीम जय भीम. नमो बुद्धाय. जय भीम जय भीम जय भीम.